nagpurच्या सदर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे एका चोरट्याला अटक केली. राजर खान उर्फ पटवारी पटेल असं आरोपीचं नाव आहे. त्याच्या सांगण्यावरून सहा एसी जप्त करण्यात आले. गांजाचं व्यसन असल्यानं तो गेल्या एक वर्षापासून सदर परिसरातील नियोजन भवनातून हे एसी चोरत होता.
पेट्रोलिंग दरम्यान त्या संशयितास अ, ताब्यात घेतलं. त्याचं नाव आहे राज राखन उर्फ पटवारी छोटेलाल पटेल, वय अडतीस वर्षे, राहणार आबी, तहसील मानगवा, जिल्हा रीवा, मध्य प्रदेश. हा सध्या प्लॉट नंबर तेवीस, मातानगर, झिंगाबाई टाकळी येथे राहावयास आहे. तो तसा व्यवसाय अ, ज्यूस सेंटर चालवतो, परंतु अ, दरम्यानच्या कालावधीमध्ये म्हणजे करोना वगैरे सुरू होता, लॉकडाऊन सुरू होतं, त्या कालावधीमध्ये ही घटना घडलेली आहे. पंधरा नऊ एकवीस ते बारा नऊ बावीस असं एक वर्षाचा कालावधीमध्ये त्यांनी वेगवेगळ्या वेळेस ए सी चोरून नेले होते. त्याच्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या आरोपीला इंट्रोगेट केलं, त्यांनी सदरची चोरी अ, केल्याचं त्यांनी अ, तपासामध्ये सांगितलं आम्हाला आणि त्याच्याकडून एकूण सहा ए सी आम्ही अ, स्प्लिट ए सी जी आहे ते आम्ही जप्त केलेले आहे. एकूण किंमत एक लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही त्याच्याकडून जप्त केलेला आहे. त्यांनी अजून काही चोऱ्या केलेल्या आहेत का किंवा इतरही काही गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येत आहेत का, याच्या अनुषंगाने आम्ही माननीय न्यायालयात काल त्याला हजर केलं होतं. त्याचा पी सी आर घेतलेला आहे, अजून तपास सुरू आहे आणि याच गुन्ह्यामध्ये इतर काही मुद्देमाल चोरीला अजून चोरून नेला आहे का त्यांनी आणि कोणाला विकला आहे का याबद्दल आम्ही तपास करत आहोत.